नमस्कार. अखेर वंचित बहुजन आघाडीने आपल्या नऊ जागांची घोषणा करून टाकलेली आहे. पहिली यादी वंचित बहुजन आघाडीची आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची घोषणा केलेली आहे. त्या उमेदवारांच्या नावावर आपण एकदा नजर टाकूया, म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. चला सुरू करूया. पहिली जागा आहे भंडारा गोंदियाची, संजय केवट यांना तिकीट तिथून दिलेलं आहे. दुसरी आहे गडचिरोली चिमूरची, जिथून हितेश पांडुरंग मडावी यांना तिकीट दिलेलं आहे. तिसरी चंद्रपूरची राजेश वारलूज बेल्ले यांना तिकीट दिलेलं आहे. तर बुलढाण्यातून वसंत राजाराम मगर यांची उमेदवारी घोषित केली आहे. अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर लढणार आहेत, तर अमरावतीमधून कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान यांना उमेदवारी दिलेली आहे. वर्ध्यातून प्रोफेसर राजेंद्र साळुंके हे उमेदवार असणार आहेत, तर यवतमाळ वाशिम मधून खेमसिंग प्रतापराव पवार यांची उमेदवारी असणार आहे. रामटेकची जागा ते लढवणार आहेत हे नक्की केलंय, उमेदवारी घोषित करायची राहिलेली आहे. आता आपण जरा विषयावरती येऊया. आता वंचित या म व्ही आ इंडी, आता इंडी म्हणायचं मविआ म्हणायचं का हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. आता इंडी थंडी आघाडी झालेली आहे. थंडी आघाडी यासाठी म्हणतो मी की आम आदमी पक्षानं दिल्लीत तो साथ में आओ पंजाब में चले जाओचा नारा लावलाय, त्यामुळं पंजाब या राज्यात इंडीत काँग्रेसला शून्य स्थान, आमचं आपण आमचं आम्ही लढणार म्हणून सांगितलंय. तिकडे ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये आपल्या सगळ्या जागांची घोषणा करून काँग्रेसला काहीच मिळणार नाही असं सांगितलंय. म्हणजे अगदी आपल्याकडे म्हणतात ना, दारात आलेल्या कुत्र्याला हाडूक टाकावं, तसं सुद्धा काही टाकलेलं नाहीये. म्हणजे काही दिलं नाही, सगळ्या आपापल्या जागा लढवून टाकल्या, मोकळं झालं. म्हणजे पंजाबमध्ये इंडी नाही, बंगालमध्ये इंडी नाही, बाकी जे कोणी सोबत येणार आहेत ते एक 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 साथ सोडून चालले आहेत. त्यामुळं देशामध्ये इंडी थंडी झाली आहे. ज्याला महाविकास आघाडी असं महाराष्ट्रामध्ये म्हटलं होतं, ती आता वंचितच्या जाण्यानं किंचित उरली आहे. काय महा सांगावं असं काय जरा मला सांगा बरं. म्हणजे त्याला महाविकास आघाडी असं म्हणावं, त्यातला महा हा जो शब्द आहे ना, म्हणजे एक तर मुळात ती शिल्लक आघाडी आहे, कारण ती शिल्लक राहिलेल्या पक्षांचीच मिळून झालेली आघाडी आहे. आता शिल्लक राहिलेले कसे? पहिली फुटली शिवसेना, शिवसेना बाजूला झाली, एकनाथ शिंदे त्यांनी पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, आमदार घेतले, खासदार घेतले, मुख्यमंत्री बनले. उद्धव ठाकरेंच्याकडं इन मीन सहा सात विधान परिषदेचे, दहा बारा विधानसभेचे आणि दोन चार खासदार आपले लोकसभेतले, राज्यसभेतले काय जे उरले असतील ते उरले असतील. संख्या तुम्ही आपापल्या पद्धतीने करेक्ट करून घ्या. म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष हा शिल्लक उरलेला पक्ष आहे, शिल्लक सेना असं म्हणूया, ज्याला शि उ बा ठा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव मिळालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा पक्ष शिल्लक पक्ष या कॅटेगरीतला.
शरद पवारांचा पक्ष राशप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा जो पक्ष स्थापन झालाय नवा, तोही असाच आहे. अजित पवारांनी जेवढं काही सोबत नेलंय त्यातून जे शिल्लक उरलंय तो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बर, एकमेव पक्ष फुटला नाही फुटला नाही म्हणतो तो म्हणजे काँग्रेस. त्यातूनही अशोक चव्हाणांनी अनेक माणसं हळूहळू हळूहळू हळू निघून चाललेली आहेत. म्हणजे तिकडे ते एक गेले सेनेत Mumbai तले, शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला माजी खासदार देवरांनी, तर इकडे अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाणांच्या सोबत सुद्धा अनेक माणसं निघून गेलेली आहेत. अशी अनेक माणसं काँग्रेस सोडून गेली आहेत. त्यामुळे ही सगळी गेल्यावर उरली आहे ती काँग्रेस, तीही शिल्लक. यांना खात्री काय होती, चलो शिल्लक तर शिल्लक, जे काही राहिलंय त्याच्यातून आपण करूया. घर दोघांचे घर चौघांचे असे रचू की स्वर्ग त्या पुढे फिका पडे, असलं काही गाणं बिणं म्हणत होती. मग त्या त्यातून मग उरलेले उद्धव ठाकरे, उरलेले शरद पवार, उरलेली काँग्रेस, उरलेले काही असं घेऊन त्यांनी आपलं घर रचायचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिल्यांदा फटका बसला तो महादेव जानकरांचा. महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा तिकडे त्यांच्या सोबत जाणार, मग जानकरांना जागा देणार, माढ्यातून देणार, क्या खयाली पुलाव सुरू हो गए थे. आता जानकर माढ्यातून लढणार, माढ्याची ता शक्ती जानकरांच्या मागे उभे करणार. मुळात माढ्यात शक्ती होती का हा प्रश्न आहे. ज्या जागेवरून निवडून येण्याची शक्यता नाही म्हणून पवार निघून गेले होते आणि पुन्हा भाजपचे खासदार तिथं निवडून आलेत, विसरत नाही आपण. म्हणजे माढ्यातून शरद पवार उभे राहिले, निवडून आले आणि पुन्हा निवडून येण्याची शक्यता नाही असं वाटलं. दोन हजार नऊ ला पवार उभे राहिले, चौदाला त्यांनी सोडून दिलं, चौदा एकोणीस पुन्हा पवारांनी निवडणूक लढली नाही. त्या माढ्यात जानकरांच्या मागे ताकद उभं करणार, जानकरांना निवडून आणणार, असल्या काय बाई गोष्टी बोलल्या गेल्या. जानकरांनी माढ्याचा पर्याय स्वीकारला नाही आणि महाविकास आघाडीला टाटा बाय बाय करत सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात गळे घालून एक जो छान कार्यक्रम साजरा केला, त्यातून मी महाविकास आघाडीच्या सोबतच असं स्पष्ट महा नाही असं सांगितलं, महायुतीच्या सोबत आहे सांगितलं. जानकर गेले, शिल्लक राहिली ती महाविकास आघाडी. मग आता ही शिल्लक महा राहिली का हा प्रश्न आहे. दुसरे राजू शेट्टी, ज्यांनी हातकणंगलेमध्ये मी तुमच्यात येणार नाही, बघा राजू शेट्टीचं भलतं मोठं रांगडं वेगळंच आहे. म्हणजे मी भाजपच्या विरोधात, पण मी तुमच्यात येणार नाही, तुमच्यात न येता मला पाठिंबा द्या. म्हणजे आपण लग्न करणार नाही, तुमच्या घरी नांदायला येणार नाही, लग्न करणार नाही, नांदायला येणार नाही, राहायला येणार नाही, फक्त मला तुमची म्हणा.
एवढंच, बाकी काही नाही. नो रिस्पॉन्सिबिलिटी, नो संसार, काही नाही काही नाही, मला तुमची म्हणा, अशी अट राजू शेट्टींनी ठेवली. राजू शेट्टींना म्हणले अहो देऊ ना पाठिंबा, मरता क्या न करता पाठिंबा द्यायलाही तयार. पण ते म्हणले नाही नाही मी तुमच्यात येणार नाही. ते म्हणले असं कसं, आमच्यात तर यावं लागेल. ते म्हणले नाही जमणार नाही, आणि तुटलं. म्हणजे राजू शेट्टीही बाजूला गेले. आता जो काही आधार शिल्लक होता, पहिल्यांदा म्हणले आम्ही वंचितला एक जागा देऊ, पुन्हा म्हणले दोन जागा देऊ, पुन्हा म्हणले चार जागा देऊ, पुन्हा म्हणले सहा जागा देऊ, याना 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 म्हणले. हे याना बिना काही प्रकाश आंबेडकरांनी मानलं नाही आणि त्यांनी स्वतःच्या नऊ जागा घोषित केल्या. नशीब माना प्रकाश आंबेडकरांनी Nagpur मध्ये नितीन गडकरींच्या विरोधातल्या उमेदवाराला ठाकरेंना पाठिंबा द्यायचं कबूल केलं. म्हणजे आता प्रकाश आंबेडकर सुद्धा निघून गेले आणि त्यांनी आपल्या स्वतंत्र उमेदवारांची घोषणा केली. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी नऊ जागा घोषित करून सांगितलंय की मी तुमच्या सहा जागांवर समाधानी नव्हतो. बरं एवढंच नाही, आम्ही जो फॉर्म्युला सतत सांगत होतो त्या फॉर्म्युल्यावर सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी काम केलं. ते गेले, जरांगेंना भेटले. खोटं वाटतंय, व्हिडिओ दाखवू, घ्या बघून. मंगळवारी मध्यरात्री जरांगेंची भेट घेऊन त्यांनी जरांगेंना आपण एकत्रितपणे काम करू शकतो असं सांगितलं. जरांगेंनी तीस तारखेपर्यंतची मुदत मागून घेतली आहे. तीन दिवसात त्यांच्या सगळ्या बैठका बैठका सगळीकडे होतील आणि त्या तीन दिवसाच्या बैठकीनंतर वंचित सोबत जायचं की नाही, एकत्रित राहायचं की नाही याचा याच्याविषयीचा निर्णय जरांगे घेतील. बरं, त्यासोबतच प्रकाश आंबेडकरांना इम्तियाज जलील यांनी सुद्धा साथ घातलेली आहे. आइये हम मिलके काम करते असं Imtiaz Jaleel A I M I M चे म्हणालेले आहेत. मग इम्तियाज जलील, वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे हे सगळे सुद्धा महाविकास आघाडीच्या पासून लांब गेलेले आहेत. म्हणजे जलील तर येणार नव्हतेच हे नक्की आहे. त्यातल्या जरांगेंच्या बाजूने काही अपेक्षा होत्या, काही करतील मदत, येतील आपल्या सोबत, करतील भाजपला विरोध. हे सगळं का होतंय माहित आहे, तेही सांगतो, पण आपण या मुद्द्यावर आधी बोलू. म्हणजे जानकर गेले, शेट्टी गेले, प्रकाश आंबेडकर गेले, जरांगेंनी वेगळा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही आमचं कोण्याच पक्षाकडे जायचं नाही, कोण्याच सभेला जायचं नाही, हेही सांगितलं. आता उरलं काय?
म्हणून मी म्हणालो की आता एकतर महाविकास आघाडीला वंचित गेल्यामुळे किंचित आघाडी म्हणायला पाहिजे किंवा शिल्लक आघाडी म्हणायला पाहिजे. किंचित किंवा शिल्लक ही दोन नावं परफेक्ट बसतील अशी आहेत. शिल्लक यासाठी की सगळ्या शिल्लक राहिलेल्या पक्षांची ही आघाडी आहे आणि जाऊन जाऊन उरलेल्या पक्षांची ही आघाडी आहे, शिल्लक राहिलेल्या पक्षांची. म्हणजे फुटून फुटून शिल्लक राहिलेली पक्ष आणि पुन्हा पक्षातल्याही लोकांनी फुटून फुटून शिल्लक राहिलेली आघाडी, अशी याची दुहेरी शिल्लक आघाडी ही शिल्लक राहिली आहे. त्याच्यामुळे याला शिल्लक आघाडी हे नाव मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि जो प्रश्न आहे ना आपला की जरांगेंच्या विषयामध्ये, यांच्या विषयामध्ये ते काय, तर आता जरांगेंच्या विषयाला फॅक्टरला महत्वाचं बघितलं गेलं नाही ही टीका प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा केली आहे. जरांगे फॅक्टर बघितल्या गेला नाही, जरांगे फॅक्टरला महत्व दिलं गेलं नाही असं प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हणाले. म्हणजे महाविकास आघाडीने आपल्या कोणत्याही विषयाकडे लक्ष दिलं नाही, दिलं असेल तर कोणत्या, तर फक्त एकाच एकच मिशन, भाजपचा पराभव, बस एवढंच आहे. आम्हाला भाजपला पराभूत करायचं आहे, आम्हाला भाजपला पराभूत करायचं आहे. आणि या पराभवाच्या करण्याच्या नादामध्ये जिंकायचंय कोणाला हेच नक्की करता आलं नाही. आणि ज्याला जिंकायचंय कोणाला हे नक्की करता येत नाही ना, ते स्वतःच्या विजयासाठीच एकत्रीकरण करू शकत नाहीत. म्हणून लोकांच्या पराभवासाठी तयार केलेली आघाडी ही टिकलीच नाही, ती इतकी छोटी छोटी होत गेली. मला वाटतं बाकीच्यांचं नशीब मोठं असेल, थोडंफार काही यश मिळेल ते प्रकाश आंबेडकरांना मिळेल, पण यांचं मात्र अपयशाकडची वाटचाल जी चालली आहे तीच मोठी क्लेशदायक आहे, त्रासदायक आहे. आता बघूया शिल्लक किंचित आघाडी काय करते ते. नमस्कार.